घड्याळ वेळ दाखवतं, पण प्रश्न असा आहे, तुम्ही वेळेत आहात का, की वेळेच्या मागे धावत आहात? आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे स्वतःला ओळखा. कारण जो माणूस वेळ ओळखतो तो यशस्वी होऊ शकतो, पण जो स्वतःला ओळखतो तो शांत होतो. एका मध्यमवर्गीय घरात भिंतीवर एक जुना घड्याळ लावलेलं होतं. पांढरा डायल, काले काटे आणि सतत ऐकू येणारा आवाज, टिक टिक टिक. ते घड्याळ फार महाग नव्हतं, पण घरातलं सगळ्यात महत्त्वाचं होतं. सकाळी उठण्याची वेळ, मुलांची शाळा, वडिलांची ऑफिसची घाई, आईचं स्वयंपाकाचं नियोजन, सगळं त्या घड्याळावर ठरायचं. पण कुणी कधी त्या घड्याळाकडे कृतज्ञतेने पाहिलं नव्हतं. एक दिवस घड्याळ स्वतःशीच बोलू लागलं, मी सतत चालत असतो, दिवस रात्र, ऊन पाऊस, कधी थांबत नाही. पण मला कोणी विचारतही नाही तू कसा आहेस. कोणी म्हणतही नाही तुझ्यामुळेच आमचं आयुष्य चालतं. घड्याळाला वाटलं, मी इतकं काम करूनही अदृश्य का आहे? एक रात्री घर सगळं शांत असताना घड्याळाला वेगळाच आवाज ऐकू आला. तो आवाज होता वेलेचा. वेल म्हणाली, तू नाराज दिसतोयस घड्याळ. घड्याळ म्हणालं, मी सगळ्यांना वेळ देतो, पण मला कोणी किंमत देत नाही. वेल हसली. ती म्हणाली, तुला खात्री आहे की तुझं काम लोकांच्या कौतुकासाठी आहे? वेल पुढे म्हणाली, जर तू थांबलास तर काय होईल? घड्याळ गप्प झालं. वेल म्हणाली, लोक उशिरा उठतील, शाळा चुकतील, ट्रेन सुटेल, आयुष्य विस्कळीत होईल. वेल शांतपणे म्हणाली, तू दिसत नाहीयेस म्हणून तू महत्त्वाचा नाहीयेस असं नाहीये. तू महत्त्वाचा आहेस म्हणून तू शांत आहेस. पण घड्याळाच्या मनात अजूनही प्रश्न होते. दुसऱ्या दिवशी अचानक ते घड्याळ बंद पडलं. टिक टिक थांबलं. घरात गोंधळ उडाला. अरे, वेळ काय झाली? उशीर होतोय, घड्याळ बंद आहे. सगळ्यांना जाणवलं, वेळ थांबल्यासारखं वाटतंय. दुरुस्त करणारा माणूस आला. घड्याळ परत सुरू झालं, टिक टिक. पण आता घड्याळ बदलत होतं. ते स्वतःशी म्हणालं, माझं काम लोकांनी मला पाहावं म्हणून नाहीये, तर लोकांनी आपलं आयुष्य वेळेत जगावं म्हणून आहे. वेल पुन्हा घड्याळाला म्हणाली, तुझी स्टोरी माणसासारखीच आहे. माणूसही रोज काम करतो, जबाबदाऱ्या पेलतो, पण जेव्हा त्याला कौतुक मिळत नाही तेव्हा तो स्वतःला कमी समजतो. वेल म्हणाली, स्वतःला ओळख म्हणजे लोक काय म्हणतात यावर अवलंबून राहू नकोस. तू कोण आहेस हे तुझ्या शांततेत आहे. घड्याळाला कळालं, मी वेळ दाखवतो पण मीच वेळेत नाहीये. त्या दिवसापासून घड्याळ शांतपणे चालत राहिलं. कुणी पाहिलं किंवा नाही, कुणी कौतुक केलं किंवा नाही, ते आपलं काम प्रामाणिकपणे करत राहिलं. ही स्टोरी आपल्याला सांगते, आपण घड्याळासारखे आहोत, जबाबदाऱ्याने भरलेले, सतत चालणारे. पण लक्षात ठेवा, स्वतःला ओळखा. तुमची किंमत टाळ्यांमध्ये नाही, तर तुमच्या अस्तित्वात आहे. घड्याळ कधी थांबत नाही, कारण त्याला माहीत आहे तो का चालतो. ज्या दिवशी तुम्हालाही कळेल तुम्ही का जगता, त्या दिवशी तुम्हीही स्वतःला ओळखाल.